बियाणी यांना जीवे मारण्याची धमकी. भुसावळ शहरातील माजी नगरसेवक, बियाणी मिलिटरी स्कूलचे अध्यक्ष, उद्योजक मनोज बियाणी व यांची पत्नी संगीता बियाणी यांना माहिती अधिकार कार्यकर्ता केदार सानप यांनी 2 दिवसापूर्वी बियाणी मिलिटरी स्कूलच्या प्रांगणात चाकू दाखवत जीवे मारण्याची धमकी दिल्याबाबत बाजारपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता ही जी घटना झाली, तो डायरेक्ट मी नागपूरला होतो आणि डायरेक्ट आला तो शाळेमध्ये. माझ्या वॉचमॅनला दादागिरी केली त्यांनी. डायरेक्ट मध्ये गेला आणि त्याच्यासोबत कोणीतरी होता आणि मध्ये जाऊन त्यांनी तिथे आपल्या डायरेक्ट माझ्या घरापर्यंत पोचला आणि माझ्या घरावर माझी मिसेस तिथे उभी होती, संगीता बियाणी, आणि त्याने डायरेक्ट दादागिरी केली की म्हणे मी मनोज बियाणीला सोडणार नाही, मनोज बियाणीला मारून टाकणार आणि तुलाही मारून टाकणार. अशी दादागिरी करून तो आपला चक्कू होता त्याच्याकडे आणि तो मध्ये आपला हे गेला आणि तिथे जे माझे लोक होते ते जेव्हा मिसेसने आरडाओरडी केली, तो एकदम पडून गेला. तर तेव्हाच त्याला मग मी म्हणजे मला जेव्हा ही घटना माहीत पडली तर मग मी आलो तिकडनं आणि नंतर ही FIR दाखल.